C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार. अवस्थेत पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून आता त्या मारहाण करणाऱ्यांना पोलीस लवकरच उचलणार आहेत. तर दुसऱ्या एका घटनेत समडोळी येथे किरकोळ कारणावरून भर दिवसा दोघांनी रिक्षा चालकावर हल्ला करीत त्याला रस्त्यावर उचलून आपटण्याचा प्रकार घडला आहे. समडोळी बसस्थानकाजवळ आंबी हे रिक्षाचालक थांब्यावर उभे होते. यावेळी प्रशांत कोळी याने तुम्ही नंबरात न राहता प्रवासी का घेता असा जाब विचारत वाद सुरू केला. त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. रतन कोळीने आंबी यांना उचलून गोल फिरवत रस्त्यावर आपटले, तर प्रशांत कोळीने काठीने मारले. अर्थात Vita.